सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमप्रीती महानुभाव दर्शन हे जे यूट्यूब चॅनल आहे, ज्या चॅनलसाठी म्हणून ज्यांचं अत्यंत महत्त्वपूर्ण असं मार्गदर्शन आहे, असे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य श्री बांधकर बाबाजी मनसर, त्याचप्रमाणे पूजनीय श्री राजशास्त्रीजी आणि मुख्य संपादक म्हणून जे याची सेवा पाहत आहेत असे परमार्ग सेवक दिनेश भाऊ येवले हे पंतप्रचाराच्या माध्यमातून कार्य करण्यासाठी म्हणून हे चॅनल त्यांनी यूट्यूबवर प्रसारित केलेलं आहे, यूट्यूबला सुरू केलेलं आहे. त्यांना या कार्याच्या माध्यमातून परमेश्वराचा जो काही प्रचार, पंथप्रचाराचा आणि प्रसाराचा जो काही त्यांचा हेतू मनोदय आहे तो सिद्धीला जावा अशा पद्धतीची एक शुभभावना व्यक्त करतो. आणि या माध्यमातून त्यांच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पंथीय वार्ता, पंथीय भेटकाळ, पर्वकाळ याचं दिग्दर्शन समाजापर्यंत व्हावं, जेणेकरून सर्वांनाही तो अवसर अनुभवता येईल, अशा शुभेच्छा व्यक्त करतो. दंडवत. मांडीवर डोकं ठेवून करायचं. मांडीवर असं.